द्रमुक विरोधी पक्ष म्हणून होता, फक्त एवढंच की त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं बळ होतं आणि जुना अण्णादुराई, पेरियार वगैरे यांचा वारसा होता, त्याच्यामुळं तो पक्ष टिकू शकला. काँग्रेसला ते करता आलं नाही. भाजपकडे आतापर्यंत शेजी भटजींचा पक्ष वगैरे म्हणून हिनवण्यात येत होतं. तसंच तामिळनाडूमध्ये हिंदी नेत्यांचा पक्ष, उत्तरेतला पक्ष वगैरे अशा पद्धतीनेच पाहिला जात होतं. त्यामुळे इथं त्यांची संघटनाच उभी राहू शकली नाही. गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये annamalai आल्यानंतर त्यांनी काय केलं की पक्ष हा थेट लोकांमध्ये नेला. इथल्या तमिळ लोकांशी बोलल्यावर एक वेगळीच गोष्ट माझ्या लक्षात आली त्यांच्या चर्चेतून, ते की ते अन्नामलाईकडे पुढचे पंतप्रधान म्हणून बघतात. त्यांना द्रमुकला पर्याय हवाय, परंतु भाजप नकोय.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी. द पॉलिटिक्सच्या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. भाजपने यावेळेस 400 पारचा नारा दिलाय. लोकसभेत 400 पार जागा सत्यात उतरवण्यासाठी भाजपला काही राज्यांमध्ये बेस्ट परफॉर्मन्स करणं अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ tamilnadu. तमिळनाडूत आतापर्यंत भाजपला फारसं यश मिळालेलं नाहीये, पण 400 जागा मिळवण्यासाठी भाजपला दक्षिण, विशेषतः tamilnadu काबीज करावं लागेल. त्या दृष्टीने भाजपचे काय काय प्रयत्न सुरू आहेत, के. annamalai फॅक्टर भाजपसाठी किती महत्वाचा ठरू शकतो, आतापर्यंत तमिळनाडूत राष्ट्रीय पक्ष का जम बसवू शकले नाहीत, यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत मुक्त पत्रकार देविदास देशपांडे सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की भाजप दक्षिणेत विशेषतः तमिळनाडूत पाय रोवण्याचा प्रयत्न करतोय. या मुद्द्याकडे वळण्याआधी भाजप आणि congress हे दोन्हीही राष्ट्रीय पक्ष तमिळनाडूत जम का बसवू शकले नाहीत?
मुळात तामिळनाडूची स्थापना झाल्यापासून इथे काँग्रेसचं राज्य होतं आणि तामिळनाडूच्या राजकारणामध्ये आजवरचे सर्वात लोकप्रिय आणि सर्वात आदरणीय मुख्यमंत्री म्हणून कामराज यांना ओळखले जाते, ते काँग्रेसचे होते. परंतु कामराज हे नंतर राष्ट्रीय राजकारणाकडे वळले. त्यांच्या जागी भक्तवत्सलम हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याच काळामध्ये भाषावाद उफाळून आला. आपल्याला माहिती की तामिळनाडूमध्ये हिंदू विरोधी आंदोलन झालं, मोठी जाळपोळ झाली वगैरे अशा अनेक गोष्टी झाल्या. त्यानंतर 67 मध्ये काँग्रेसचं सरकार गेलं. पहिले 5-6 वर्ष तर द्रविडवाद आणि हिंदी विरोध यांचा प्रभाव होता, त्यामुळं congress फारशी काही करू शकली नाही. त्याच दरम्यान कामराज यांच्या निधनामुळं नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली.
काँग्रेसचं पुढचं नेतृत्व फारसं काही करू शकलं नाही तामिळनाडूमध्ये. त्यानंतर 72 नंतर तामिळनाडूच्या राजकारणामध्ये MGR यांनी जे स्थान पटकावलं, तर त्यांचा करिश्मा इतका जबरदस्त होता की congress तर काय म्हणजे द्रमुकला सुद्धा कधी जागा सापडली नाही. म्हणजे 72 मध्ये त्यांनी पक्ष स्थापन केल्यानंतर 77 मध्ये ते 73-74 मध्ये ते सत्तेवर आले आणि त्याच्यानंतर 89 मध्ये म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत ते मुख्यमंत्री होते. या काळामध्ये द्रमुक विरोधी पक्ष म्हणून होता, फक्त एवढंच की त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं बळ होतं आणि जुना अण्णादुराई, पेरियार वगैरे यांचा वारसा होता, त्याच्यामुळं तो पक्ष टिकू शकला. काँग्रेसला ते करता आलं नाही. congress सांस्कृतिक ह्या लढाईमध्ये congress कुठंच टिकू शकली नाही. त्याच्यानंतर त्यांचा संघटनेचा दिवसेंदिवस क्षीण होत गेला. 75-76च्या काळामध्ये आणीबाणीमुळे जो देशभर congress विरोध सुरू झाला त्याची पडसाद तामिळनाडूमध्ये उमटले. त्यानंतर तर congress एवढी बॅकफुटला गेली की तिनं अण्णा द्रमुक आणि द्रमुकशी युतीच करायला सुरुवात केली. त्याच्यामुळं त्यांना स्वतंत्रपणे कधीही स्थान मिळवता आलं नाही त्यानंतर राजकारणात. आता तर ती इतकी नगण्य की प्रचंड म्हणजे द्रमुकने अगदी 4-5 जागा दिल्या तरी ते भरपूर मिळाल्यासारखं त्यांची अवस्था आहे.
तर भाजपलाही आतापर्यंत फारसं यश मिळालं नाही, त्याचं काय कारण आहे?
भाजपला आतापर्यंत यश न मिळण्याचं कारण बव्हंशी congress सारखंच आहे की एक तर सांस्कृतिक फरक खूप होता. आतापर्यंत तामिळनाडूमध्ये द्रविडवाद आणि हिंदी विरोधाचा खूप मोठा पगडा होता आणि आपल्याला माहिती आहे की भाजपकडे अगदी महाराष्ट्रात सुद्धा आतापर्यंत शेजी भटजींचा पक्ष वगैरे म्हणून हिनवण्यात येत होतं. तसंच तामिळनाडूमध्ये हिंदी नेत्यांचा पक्ष, उत्तरेतला पक्ष वगैरे अशा पद्धतीनेच पाहिला जात होतं. त्यामुळे इथं त्यांची संघटनाच उभी राहू शकली नाही. त्याच्यानंतर म्हणजे कार्यकर्त्यांचं बळ सुद्धा नव्हतं. अगदी केरळमध्ये संघाचं काम आहे त्याच्यामुळे थोडेफार तरी कार्यकर्ते आहेत, परंतु तामिळनाडूमध्ये कार्यकर्ते फारसे नव्हते भाजपकडे. त्यामुळं भाजपला सुद्धा इथे कधी फारसे पाय रोवता आले नाही. पण 1900 हे चित्र बदललं 1995 नंतर. 91 नंतर जे राष्ट्रीय राजकारणात भाजपने वरचेवर दृढ केलं आपलं स्थान, त्याबरोबर त्यांनी दक्षिणेत सुद्धा लक्ष हे केलं. 93-94 मध्ये त्यांनी कर्नाटकात प्रवेश केला आणि त्याच्यानंतर तामिळनाडूमध्ये आधी अण्णा द्रमुक आणि नंतर द्रमुक अशा दोन्ही पक्षांशी त्यांनी युती करून सर्वात जास्त त्यांना यश मिळालं ते 98 मध्ये, ज्यावेळी त्यांचे 2 खासदार निवडून आले होते आणि मला वाटतं 4 का 5 आमदार होते. त्याच्यानंतर मात्र परत म्हणजे राष्ट्रीय राजकारणातही जसं 2004 नंतर भाजप थोडंसं पिछेहाट झाली, तर त्या ह्याच्यानुसार दक्षिणेत सुद्धा तशीच त्यांची पिछेहाट झाली.
आणि आता त्यांच्याकडे कार्यकर्ते इतके दिवस होते गेल्या काही वर्षामध्ये, परंतु त्यांच्याकडे चेहरा नव्हता. तो चेहरा आता annamalai यांच्या रूपाने आलेला आहे. एक चांगलं नेतृत्व त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळं आता भाजप भरात येत असताना आपण बघतोय.
सर, आता भाजप तामिळनाडूत पाय रोवण्यासाठी भरपूर प्रयत्न करतोय अशा मीडियात चर्चा आहे आणि जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करतोय. तर तो नेमका काय काय प्रयत्न करतोय?
खरं सांगायचं तर भाजप पाय रोवण्याचा प्रयत्न करतोय असं आता आपण नाही म्हणू शकत. ऍक्च्युली भाजपने पाय रोवलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. इतकं त्याचा प्रभाव वाढलेला आहे. आणि याला कारण मी आता म्हणलं तसं की annamalai यांच्यामुळं ते खूप म्हणजे एक नेतृत्व मिळालं, कार्यकर्त्यांना चालना देणारं, आणि पक्षाने खूप कार्यक्रम राबवले. म्हणजे याच्या आधी तमिळिसै सौंदरराजन जेव्हा प्रदेशाध्यक्ष होत्या भाजपच्या, मी त्यावेळी बघायचो 2014 आणि 16च्या निवडणुकीच्या काळात मी बघितलेलं आहे की भाजप हा फक्त उमेदवारांपुरता होता, म्हणजे त्याच्या आधी उमेदवारही नसायचे, प्रचारही नसायचा अर्थातच. पण त्यावेळी प्रचाराच्या काही गाड्या फिरणे, नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचे ऑडिओ चालवणे वगैरे असे त्यांनी प्रयत्न हे केले होते. परंतु गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये annamalai आल्यानंतर त्यांनी काय केलं की पक्ष हा थेट लोकांमध्ये नेला. विविध कार्यक्रम त्यांनी राबवले, आंदोलनं केली, रस्त्यावरची आंदोलन केली, तशीच आपली वैचारिक गाठी भेटी घेणे, समविचारी लोकांशी चर्चा करणे, अशा पद्धतीने सुद्धा संघटन वाढवत नेलंय त्यांनी. गेल्या एक वर्षभरात तर त्यांनी 2 टप्प्यामध्ये जी हे केली, एन मक्कळ एन भूमी ही यात्रा त्यांची होती. म्हणजे उत्तरेतला आपला म्हणजे माझा देश माझी माती हे जो अभियान होतं त्याचंच ते आवृत्ती होती ती. त्याच्यामध्ये त्यांनी गावोगाव जाऊन नुसत्या फक्त मोठ्या नेत्यांच्या वगैरे नाही तर अगदी थेट चप्पल शिवणारे अशा लोकांशी संवाद करणे, त्यांच्या घरी जाऊन राहणे, अशा पद्धतीने. आणि ज्यांना आजपर्यंत द्रविड राजकारणामध्ये कधीच स्पेस मिळाली नव्हती, कधी जागा मिळाली नव्हती, अशा लोकांना जाऊन त्यांना त्यांनी धीर दिला आणि संघटनेशी जोडलेलं आहे, भाजपशी जोडलेलं आहे. आणि हे 2 वर्ष 3 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. तामिळनाडूमध्ये आज गावागावात गेलं तरी भाजपचे झेंडे दिसत आहेत, भाजपचे कार्यकर्ते दिसत आहेत. मुख्य म्हणजे झेंडे पूर्वी दिसायचे, आता कार्यकर्ते दिसत आहेत. मी भाजपसाठी काम करतो असं अभिमानानं सांगतात. हा फार मोठा बदल आहे. आणि पाय रोवण्यासाठी म्हणून म्हणतो की त्यामुळं आता परिस्थिती अशी आलेली आहे की आजच the new Indian express वृत्तपत्रामध्ये चिदंबरम यांचा एक हे आलेला आहे, मुलाखत वजा लेख. त्यात त्यांनी म्हटलंय की आताची लढत ही द्रमुक आणि भाजप यांच्यातच आहे.
या पातळीला आपण म्हणजे भाजप आता आलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
सर, तुम्ही खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले, त्यावर आणखी मला प्रश्न विचारायचे आहेत, पण त्याच्या आधी एक प्रश्न विचारायचा. सुरुवातीला तुम्ही एक उल्लेख केला की द्रविडवाद बरीच वर्ष तिकडे चालला, तर या द्रविडवादाला भाजप कसं सामोरं जातंय की या द्रविडवादाला भाजप बायपास करतोय?
आपण बघितलं तर द्रविडवादाची उत्पत्ती 1930च्या काळात झालेली आहे. त्यावेळचं तामिळनाडूचं सामाजिक वातावरण तसं होतं आणि त्या दृष्टीने पेरियार यांनी मुख्यतः त्याचं प्रतिपादन केलं. ते पुढे अण्णादुराई यांनी नेलं, त्याच्यानंतर करुणानिधी आले. तर या सगळ्या काळामध्ये तमिळ जनमानसावर द्रविडवादाचा खूप मोठा पगडा होता हे आपण मान्य करू. पण त्याच्यानंतर काय झालं की म्हणजे MGR यांनी वेगळा पक्ष का काढला याचंच कारण जेव्हा आपण लक्षात घेतो की त्यावेळी करुणानिधींचे एक मोठे चिरंजीव होते, ते आता नाही येत हयात, तर त्यांना त्यांनी पक्षात पुढे आणायचा प्रयत्न केला होता, म्हणजे घराणेशाही तिथंच सुरू केली होती. तर ती मान्य नसल्यामुळे MGR यांनी हे केलं की, आणि MGRचं म्हणणं असं होतं की लोकांना द्रविड पक्षासाठी, द्रविड त्यावेळी त्याचं नाव द्रविड कळगम असं होतं, तर द्रविड कळगमसाठी पक्षाचा मतं मागायला मी जातो आणि तुम्ही पक्ष दुसऱ्याच्या अशा पद्धतीने चालवत असाल, तुम्ही लोकांना काय उत्तर देऊ, आणि त्यामुळे त्यांनी वेगळा पक्ष काढला. तर सांगायचा मुद्दा हा झाला की अशा पद्धतीने अनेक कुवृत्ती ह्या पक्षामध्ये, ह्या वादामध्ये आल्या. घराणेशाही असेल, भ्रष्टाचार असेल, अनेक अन्य गोष्टी असतील. त्यामुळं काय झालंय की तामिळनाडूमध्ये एकूणच द्रविडवाद हा आता तसा चलनी नाणं राहिलेलं नाही किंवा लोक त्याच्या आधारावर मतदान करतील, त्याच्या आधारावर एखाद्या पक्षाबद्दल मत व्यक्त ठरवतील, अशी परिस्थिती आता राहिलेली नाही. याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो की विजयकांत यांनी एक 15 वर्षापूर्वी पक्ष काढला होता, DMDK, Dravida Murpokku Dravida Desiya Murpokku Dravidar Kazhagam नावाचा. तर त्याच्यामध्ये त्यांनी द्रविड शब्द केला, परंतु आता सुपरस्टार विजय यांनी गेल्या महिन्यातच नवीन पक्ष काढायची घोषणा केली. लोकसभेच्या रिंगणात तर आहे, पण विधानसभेसाठी आहे. त्याच्यात त्यांनी पक्षाचं नाव ठेवलं वेटरी तमिळर कच्ची, म्हणजे याच्यातून द्रविड हा शब्द गेलेला आहे. सेम परिस्थिती अण्णा द्रमुकच्या याच्यात झालेली आहे. अण्णा द्रमुक हा पक्ष त्यांनी अण्णा म्हणजे अण्णादुराई, तर अण्णादुराई यांच्या नावाने MGRने काढलेला आहे आणि त्याच्यातही द्रविड शब्द आहे. परंतु जयललिता गेल्यानंतर एडप्पाडी पळणीस्वामी आणि पन्नीरसेल्वम दोघांनी असं काय केलं की आम्ही अम्मांचा वारसा पुढे नेऊ. म्हणजे आताच्या घडीला द्रविडवाद जो शुद्ध द्रविडवाद म्हणा किंवा कट्टर द्रविडवाद, त्याचं किमान तोंडी उच्चार करणारा तरी पक्ष फक्त द्रमुक राहिलेला आहे. बाकी सर्वांनी आपापले मार्ग परिस्थितीनुसार बदललेले आहेत.
या परिस्थितीमध्ये तुम्हाला सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते, ती भूमिका आज भाजप घेतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आली की जो तमिळवाद आहे त्याच्यावर हक्क सांगायला बाकीचे पक्ष आहेत, म्हणजे 7-8 पक्ष त्याच्यावरच दावा करतायत, इन्क्लुडिंग AIADMK. तर त्याच्यामुळं भाजपला तसं बायपासही करायची गरज नाही आणि लढाई देण्याची गरज नाही. त्यामुळं आपण आता जेव्हा annamalai वगैरे यांची जेव्हा आपण मुलाखती बघतो, राष्ट्रीय पातळीवर ते बोलताना आयडिओलॉजिकल बोलतायत, आदर्शवाद वगैरे. पण आता मी जेव्हा इथं परिस्थिती बघतो तामिळनाडूमध्ये, तेव्हा ते वैचारिक ह्याच्याबद्दल फारसे बोलतच नाहीत. त्यांचे मुद्दे वेगळे आहेत. त्यांचे मुद्दे हे आहेत की प्रशासन कसं चालू आहे, या सरकारमध्ये भ्रष्टाचार किती आहे, या सरकारने केलंय काय. म्हणजे उदाहरणार्थ आता त्या जाफर सादिक हे द्रमुकचे माजी पदाधिकारी आहेत, तर त्यांना त्या ड्रग तस्करी प्रकरणामध्ये आताच अटक झालेली आहे. त्या प्रकरणामध्ये थेट द्रमुकचा संबंध आहे, स्टालिनचा संबंध आहे असा आरोप ते करतात. आता इथं उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि तामिळनाडूमध्ये वीज टंचाईचा प्रश्न खूप मोठा झालेला आहे, तर त्या वीज टंचाईच्या प्रश्नाबाबत ते बोलत आहेत. गेल्या वर्षी चेन्नईला मोठे आणि तामिळनाडूत खूप ठिकाणी पूर आला होता वादळामुळं, तर त्याच्यामुळं त्या पुराची परिस्थिती हाताळण्यात सरकार अपयशी झाले, हे मुद्दे ते उचलत आहेत. आणि ते तरुण आहेत, IPS असल्यामुळे सुशिक्षित आहेत, तर हे मुद्दे ते उचलत आहेत. आणि भाजप सुद्धा गव्हर्नन्सचेच मुद्दे जास्त उचलत आहेत. बाकी दुसरा जो भाग आहे की तमिळ अस्मितेशी निगडीत, तर तमिळ अस्मितेशी निगडीत जो भाग आहे तो मोदींनी अगदी व्यवस्थित वर हे केलेलं, म्हणजे सेंगोलचा स्वीकार असो किंवा तामिळनाडूत आल्यानंतर वेष्टी घालून त्यांनी फोटो काढणे असो किंवा चीनचे अध्यक्ष आले असताना त्यांना महाबलीपुरमला आणलं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत हे म्हणजे तामिळनाडूला म्हणजे भावनिकदृष्ट्या सुद्धा ते एक जवळ आणत आहेत. आणि इथं मात्र राज्य पातळीवरचा जो भाजप आहे तो प्रशासन आणि जनतेच्या रोजच्या जगण्याशी निगडीत मुद्दे जास्त उचलत आहे. तर अशा प्रकारची ही एक दुहेरी योजना आहे आणि त्याला बऱ्यापैकी यश त्यामुळेच मिळताना दिसते.
सर, K. Annamalai यांची मीडियावर बरीच चर्चा होताना दिसते, तुम्हीही त्यांचा उल्लेख केला, त्यांच्या सभांनाही गर्दी होताना दिसते. त्यांची ताकद कुठे कुठे आहे तामिळनाडूमध्ये आणि त्यांची इमेज काय आहे tamilnadu?
तर आत्ता annamalaiकडे जे मीडियाची चर्चा आहे ना, ती अगदी म्हणजे स्टालिन यांना आव्हान देणारा नेता किंवा द्रमुक शासनाला आव्हान असं आहे. परंतु इथल्या तमिळ लोकांशी बोलल्यावर एक वेगळीच गोष्ट माझ्या लक्षात आली त्यांच्या चर्चेतून, ते की ते annamalaiकडे पुढचे पंतप्रधान म्हणून बघतात. त्यामुळं ते किती अफिनिटी निर्माण आहे. कारण तुम्हाला आठवत असेल की गेल्या महिन्यामध्ये रामेश्वरमला पंतप्रधानांची सभा झाली.
ह्याच्या आपल्या प्राणप्रतिष्ठेच्या आधी, मार्चच्या थोडा आधी. तर त्यावेळी पंतप्रधानांनी सांगितलं की पुढचा पंतप्रधान हा दक्षिणेतला असेल. तर त्यामुळं त्या अन्नामलाईकडे ते लोक त्या दृष्टीने बघतात की हे पुढचं नेतृत्व आहे भाजपचं. त्या दृष्टीने त्यांनी त्या म्हणजे पक्षाला चालना दिली किंवा लोकांमध्ये त्या प्रमाणामध्ये एन्थुझियाझम, उत्साह निर्माण केलेला आहे. त्यांच्या ताकद म्हणायची गोष्ट झाली तर आत्ताच्या घडीला चेन्नईमध्ये त्यांची बऱ्यापैकी ताकद आहे. मी आत्ता सांगितलं की चेन्नई हे आपलं तामिळनाडूचं राजधानी असले असं आपण म्हणलं असेल तरी परिस्थिती तिथली मुंबईसारखीच आहे की ते एक बहुसांस्कृतिक शहर आहे. एवढंच की मुंबईमध्ये मराठी आपण सार्वजनिक जीवनामध्ये फार आग्रह धरत नाही, तामिळनाडूमध्ये तो धरला जातो, इतकंच फरक आहे. पण त्याच्या खाली आता उदाहरणार्थ तामिळनाडूमध्ये सावकारपेठ हा भाग आहे की हा पूर्णपणे मारवाड्यांच्या हातातला आहे. ते मारवाडी बोलतात तेव्हा तमिळच बोलतात, त्यामुळे आपल्याला जाणवत नाही. परंतु थोडं आत गेलं की लक्षात येतं की हे मारवाडी आहेत, ते घरी हिंदी बोलतात वगैरे. आणि त्यामुळं झालंय काय, जो हा मुद्दा आधीच्या प्रश्नाशी निगडीत होता द्रविडवादाशी, की आतापर्यंत द्रविडवादाच्या जीवावर जगणारा किंवा द्रविडवादाच्या नावावर मते मागणारा द्रमुक पक्ष चेन्नई किंवा अन्य ठिकाणी प्रचार करताना हिंदीत प्रचार करतो. म्हणजे आपल्याला वाटतं की हिंदीच्या नावावर ते जाळपोळ करतात वगैरे, हिंदीत मते मागतात, त्यांचे हिंदीतले पोस्टर आहेत, तुम्हाला नेटवरही ते सापडतील, आमच्या उमेदवाराला मत द्या वगैरे. मदुराईमध्ये मी स्वतः AIADMKच्या उमेदवाराला हिंदीत मतं मागताना ऐकलेले आहे. तर अशा पद्धतीने चेन्नईमध्ये जो बहुसांस्कृतिक भाग आहे, जिथं तेलुगू आणि मारवाडी लोक आहेत त्यांची खूप मोठी संख्या आहे. कोइंबतूरमध्ये मल्याळी लोकांची संख्या जास्त आहे. असे जे बहुसांस्कृतिक क्षेत्र आहेत तर त्या ठिकाणी निश्चितच त्यांना जोर मिळणार आहे. शिवाय आणखी एक मुद्दा आहे की तामिळनाडूमध्ये 33,000 प्राचीन मंदिर आहेत. 33 ही प्राचीन म्हणजे की ज्यांना पुरातत्व खात्याने, राज्य किंवा केंद्र शासनाच्या पुरातत्व खात्याने ज्यांना मान्यता दिलेली आहे की हे प्राचीन आहेत म्हणून. तर त्यांना ह्या मंदिरांशी संबंधित एक खूप मोठा समुदाय आहे आणि त्या मंदिरांचं उत्पन्न सरकारला जातं, त्याच्यावर अनेक वेगवेगळे वाद सुद्धा आहेत, बरेच गोष्टी आहेत. पण त्या समुदायाचं सुद्धा सरकारबद्दल एक मोठी नाराजी आहे आणि ते समुदाय सुद्धा भाजपशी जोडला जाऊ शकतो आताच्या घडीला. त्यामुळं हे म्हणूनच आता लोक बोलतात की भाजपच्या किती जागा येतील वगैरे, तर तसं सांगणं खूप अवघड असतं. पण आता जर प्रत्यक्ष बघितलं तर किमान 4 जागा अशा आहेत की जिथं भाजपच्या उमेदवारांनी ऑलरेडी लक्ष वेधून घेतलेलं आहे. म्हणजे स्वतः annamalai कोइंबतूरमधून आहेत, त्याच्यानंतर चेन्नई सेंट्रलमध्ये आहेत, चेन्नई दक्षिणमध्ये आहेत, विरुधुनगरमध्ये राधिका आहे, चेन्नई सेंट्रलमध्ये विनोज नावाचे हे आहेत आपले काय उमेदवार भाजपचे, त्यांच्या विरोधात द्रमुकचे मंत्री आहेत राज्याचे. असे हे चार जागा तर किमान आहेत की जिथं लक्षवेधी लढत होणार आहे. त्याशिवाय भाजपचे जे युती चे पक्ष आहेत ते सुद्धा काही ठिकाणी आहेत. तर त्या ह्या सगळ्या मिळून म्हणजे 8 ते 10 सहज होतील असं मला वाटतं.
तर हा मोठा आकडा आहे खरं तर, कारण की इतिहासात की मागच्या वेळी तर एकही जागा जिंकता आली नव्हती आणि त्याच्या आधी एक दोनच जागा जिंकल्या होत्या. तर पुढचा प्रश्न असा आहे सर की पूर्वी मागच्याच वेळी AIADMK हा भाजपचा मित्र पक्ष होता, तो आता का नाहीये? आणि त्याला लागून असा प्रश्न आहे की भाजपला तिथे 2 नंबरचा पक्ष व्हायचा आहे का?
असं आहे की मी आधी सांगितलं तसं की मागच्या वेळी अण्णा द्रमुक होता, पण त्याच्या काही वर्षापूर्वी द्रमुक सुद्धा होता. म्हणजे वाजपेयी सरकारमध्ये द्रमुकचे मंत्री होते मुरासोली मारन. मुरासोली मारनचे मुलगा आता या ह्याच्यात आहे, चेन्नई सेंट्रलमध्ये लढत आहेत, तो भाग सोडून. तर अण्णा द्रमुक मागच्या वेळेस होते, परंतु आता नाही. याचं कारण असं आहे की इथं एक प्रवाह असा आहे की ही एक स्ट्रॅटेजिक म्हणजे विभागणी आहे. उदाहरणार्थ कसं असतं की एखाद्या राज्यामध्ये म्हणजे उदाहरणार्थ द्रमुकच्या विरोधात काही मतं आहेत, परंतु ते मतं भाजपचे नाही आहेत. म्हणजे भाजपकडे अजूनही असं नाहीये की भाजपची ती प्रतिमा गेलेली आहे की हे हिंदी भाषी आहेत, उत्तरेतला पक्ष आहे वगैरे, तर ती सगळी प्रतिमा गेली आहे असं काही हे नाहीये. त्यामुळे भाजपबद्दल एक स्वाभाविक नापसंत असणारा सुद्धा एक मोठा वर्ग आहे. त्यांना द्रमुकला पर्याय हवा आहे, परंतु भाजप नकोय. तर त्यांच्यासाठी म्हणून एक काहीतरी असणं आवश्यक आहे. तर त्यासाठी म्हणून अण्णा द्रमुकला वेगळं काढला असंही काही राजकीय लोकांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की स्वतः अण्णा द्रमुकच्या लोकांना ते मध्यंतरी म्हणजे जेव्हा 21च्या निवडणुकांना 2021च्या निवडणुकांनंतर सरकार गेलं, कदाचित तेव्हा त्यांना जाणवलं असावं की भाजपसोबत राहण्यामुळं आपल्याला लोकांच्या ह्या मतांना सामोरं जावं लागते किंवा एक विरोधाला सामना करावा लागतोय त्यांच्या विनाकारण ह्याला की एक द्राविड पक्ष भाजपशी युती करतोय म्हणून, आणि त्यामुळं त्यांनी भाजपशी अंतर ठेवण्याचा निर्णय घेतला असावा. आणखी त्याच्यामध्ये आणखी एक पैलू असा आहे की तमिळिसै सौंदरराजन गेल्यानंतर आणि annamalai आल्यानंतर भाजपने एकूणच धोरणामध्ये असा बदल केला की आता आपल्याला आत्ताचीच नाही निवडणूक, पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला स्वबळावर हे करायचं. उदाहरणार्थ जसं पंजाबमध्ये तसं केलं अकाली दलांसोबत, काही प्रमाणात आपण महाराष्ट्राबाबत आहे तसं म्हणू शकतो. अकाली दलाशी जसं युती तोडून आता हे केलं की भले आता पराभव होईल, पण पुढच्या भविष्याच्या दृष्टीने आपल्याला स्वबळावर उभं राहावं लागेल. तर त्या पद्धतीनं त्यांनी तामिळनाडूमध्ये धोरण अंगीकारलं आणि त्यामुळं अण्णा द्रमुकशी त्यांचं म्हणजे वितुष्ट निर्माण झालं, त्यांच्यामध्ये अंतर आलं असं आपण म्हणू शकतो. पण म्हणजे दुसऱ्या बाजूने बघायला गेलं तर आता भाजपसोबत 4 पक्ष आहेत युतीमध्ये. त्यातला एक पाटाळी मक्कळ काची हा मोठा पक्ष आहे, त्याचे 5% मतं आहेत पाटाळी समुदायाचे. त्याच्यानंतर तामिळ मानिला congress आहे, जो एकेकाळी GK Moopanar आणि पी चिदंबरम यांनी काढला होता. पी चिदंबरम नंतर काँग्रेसमध्ये परत गेले, पण तो पक्ष आहे आणि तो भाजपसोबत युती करून लढतोय. अशा 4-5 पक्ष भाजपसोबत आहेत. पण अण्णा द्रमुकशी त्यामुळेच आहे की ही एक स्ट्रॅटेजिक डिस्टन्सिंग असावं असं काही लोकांचं म्हणणं आहे आणि ते पटतं सुद्धा. म्हणजे ऑन ग्राउंड जर चित्र बघितलं म्हणजे आता निवडणुकीच्या प्रचारात खास करून तसं दिसतं की आता स्टॅलिन किंवा उदयनिधी स्टॅलिन जेव्हा सभा घेतात तर तेव्हा त्यांना ते बीजेपीलाच सगळ्यात जास्त टार्गेट करतात, मोदींनाच करतात, ही गोष्ट म्हणजे स्वाभाविकच आहे. पण त्यासोबत त्यांना AIADMK सुद्धा टार्गेट करावं लागतं, हे याच्यावरून कळतं.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही आता उदयनिधी स्टॅलिन यांचा उल्लेख केला. मध्यंतरी त्यांनी हिंदू संस्कृतीबद्दल एक वादग्रस्त विधान केलं, त्यानंतर त्यांच्यावर हिंदुत्ववाद्यांनी किंवा भाजपने टीका केली. तेव्हापासून भाजप विरुद्ध DMK असं द्वंद्व मीडियात तरी दिसतंय. हे द्वंद्वच भाजपचं यश आहे का? तमिळनाडूत स्पेस क्रिएट करण्यासाठी हे किती फायदेशीर ठरेल?
हो, मी आत्ता म्हणलं तसं की म्हणजे आता सगळ्यांचं जवळपास सर्वांचं असं एकमत आहे की व्हाईट जो सामना आहे तो द्रमुक आणि भाजप यांच्यातच आहे. खरोखर भाजप हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष स्थानासाठी लढतो आहे असं इतके दिवस हे होतं, परंतु आता चित्र असं आहे की भाजप म्हणजे यशस्वी आव्हान देतोय की काय द्रमुकच्या राजवटीला, एवढं सुद्धा या पातळीपर्यंत ते गेलेलं आहे. उदयनिधी स्टॅलिन यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यानंतर स्वाभाविकपणे प्रतिक्रिया त्याची उमटली केंद्रीय पातळीवरून आणि तामिळनाडूत सुद्धा त्याला विरोध करणारे खूप लोक होते. आणि ही सुद्धा एक बदललेल्या परिस्थितीची चुणूक आहे असं मी म्हणेन, की याच्यापूर्वी असे अनेक म्हणजे अनेकांनी ते पॉइंट आउट केलं होतं त्यावेळी, की दाखवून दिलं होतं की असे अनेक वक्तव्य त्यावेळी करण्यात आले होते. म्हणजे आपल्याला प्रसिद्धच आहे असं की जे रजनीकांत यांनी स्वतः एकदा भाषणामध्ये सांगितलं होतं की पेरियार आणि त्यांच्या अनुयायांनी रामाच्या प्रतिमेला चपलेचा हार घालून मिरवणूक काढली होती वगैरे वगैरे. तर इतकं होऊन त्यावेळी प्रतिक्रिया उमटायची नाही, हे स्वाभाविक म्हणून मानलं जायचं. परंतु आता स्वाभाविक म्हणून मानलं जात नाही आणि त्याच्यावर प्रतिक्रिया येते आणि त्याला ताबडतोब उत्तर दिलं जात नाही. हे सुद्धा एक बदललेल्या वातावरणाचं निदर्शक आहे. हे बदललेलं वातावरण कसं आहे तर याचे एक उदाहरण देतो. आत्ता तिरुनेलवेलीमध्ये डी राजा हे द्रमुकचे उमेदवार, डी राजा आपल्याला 2G घोटाळ्यातले माहिती, तर ते आणि त्यांची भूमिका आहे माहिती की ते कट्टर म्हणजे हे द्रविडवादी, हिंदू देवदेवतावर टीका करणे वगैरे असं हे. परंतु आत्ता या निवडणुकीच्या याच्यामध्ये 4-5 दिवसांपूर्वी त्यांच्या मतदारसंघात जेव्हा ते प्रचाराला गेले होते तर त्यावेळी त्यांनी एका मंदिराच्या बाहेर एका उत्सवात, आता हा आपल्याकडे जसा हा चैत्र महिना सुरू झाला तसा हा चित्तिरे महिना आता तमिळ लोकांचा सुरू होईल आणि त्यानिमित्त अनेक ठिकाणी साफसफाई उत्सवाची कामं चालू आहेत. तर तशा एका ठिकाणी ते गेले होते आणि तिथं बोलताना ते म्हणले की माझा काही हिंदू धर्माला विरोध नाहीये, मी स्वतः माझा स्वतःचा त्याच्यावर विश्वास नाही, पण जे पाळतात त्यांनी त्यांच्याबद्दल मला काही हे नाही आहे, आक्षेप नाही आहे. माझी दिवंगत पत्नी सुद्धा ती पाळायची, मी तिला कधी विरोध नाही केला नाही, असं त्यांनी हे सांगितलं. म्हणजे त्यांना ह्या इथपर्यंत येऊन असं बोलावं लागतंय डी राजांना. तर याच्यावरून आपण बदललेल्या वातावरणाचा अंदाज घेऊ शकतो. आणखी एक मुद्दा असा की जो आपल्या आधीच्या प्रश्नामध्ये हा मुद्दा आला होता की द्रमुक आणि भाजप यांच्यामधला विरोध हा जसा राजकीय आहे तसा तो वैचारिक आहे, की आपण आतापर्यंत सनातन विरुद्ध तमिळ संस्कृती किंवा हिंदी भाषा विरोध विरुद्ध तमिळ भाषा वगैरे असो. परंतु त्या नॅरेटिव्हला किंवा त्या एकूणच चर्चेला एक वेगळं वळण देण्यामध्ये सुद्धा भाजपला आता यश आलेलं आहे. म्हणजे त्याचं एक उदाहरण मी असंही करतो की निवडणुकीची घोषणा होईपर्यंत सर्वांचं मत असं होतं की काय राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली त्याच्यावर काही तामिळनाडूमध्ये भाजप मत नाही मागू शकणार. सगळ्यांनी असं म्हणजे हे ठीक होतं की त्याच्यावर एकमत होतं. परंतु ऐन जेव्हा निवडणूक सुरू झाली तेव्हा अचानक पंतप्रधान मोदींनी कच्च्या देऊचा मुद्दा काढला आणि त्याच्यावर द्रमुक पूर्णपणे बॅकफुटला गेलं. आणि तो मुद्दा फक्त तामिळनाडूच्या दृष्टीने तर तो खूपच जिव्हाळ्याचा विषय आहे, इथं प्रत्येकालाच त्याच्याबद्दल जिव्हाळा आहे. पण तो फक्त तामिळनाडूचा मुद्दा राहिलेला नाही, तो राष्ट्रीय पातळीवरही गेला. दररोज राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्रातल्या किंवा दिल्लीतल्या सभेत जेव्हा भाजपचे राजकीय नेते त्याच्याबद्दल बोलतात, तर तो एक मुद्दा इथल्या लोकांमध्ये आणखी आहे की तामिळनाडूचा एक मुद्दा राष्ट्रीय लोकसभेच्या राष्ट्रीय निवडणुकीमध्ये आपला मुद्दा बनतोय. असं कधी घडलं होतं तर 32 वर्षांपूर्वी जेव्हा राजीव गांधींची हत्या झाली होती त्यावेळी तामिळनाडूचा एखादा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीत चर्चेत आला होता. म्हणजे त्यावेळी अर्धी लोकसभा झाली होती निवडणूक आणि उरलेल्या टप्प्यामध्ये मात्र मग तामिळ दहशतवाद, श्रीलंकेतले शरणार्थी, लिट्टेची दहशत वगैरे हे सगळे मुद्दे त्यावेळीच्या निवडणुकामध्ये आले होते. त्यानंतर कधी तामिळनाडूचा मुद्दा राष्ट्रीय राजकारणात आल्याचं उदाहरण नाही, तर तो आता परत आलेला आहे. आणि त्याच्यावरून मग द्रमुकला आता दर सभेमध्ये त्याच्यावर एक्सप्लेनेशन द्यावं लागतं आणि त्याच्यावर एकमेकावर आरोप हे होत आहेत. तर त्यामुळं भाजपला नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये भाजपला यश आलेलं आहे त्याच्यामध्ये, की आपण जे ठरवू मुद्दे त्याच्यावर समोरच्याला बोलायला भाग पाडणं हे त्यांचं यश आहे.
तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या या विश्लेषणामुळे तामिळनाडूतली सध्याची राजकीय परिस्थिती समजण्यासाठी मदत होईल. शिवाय भाजप यश मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न करतोय हेही या मुलाखतीतून समजलं. खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला ही मुलाखत, हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.